मानवी जीवनाचा सर्वांगीण विकास हा त्याच्या शिक्षणावरच अवलंबून असतो. तो जितका शिक्षणामध्ये ज्ञान अर्जित करतो तितकाच यशाच्या शिखरावर जाऊन बसतो. शिक्षणाची दिशा ही मानवाच्या संपूर्ण विकासासाठी आणि त्याच्या मूलभूत अधिकारांसाठी महत्त्वाची असते. मात्र सद्यस्थितीत कोरोना अभावी तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिकसह माध्यमिक शिक्षणाचा बट्ट्याबोळ झाल्याचे चित्र अधोरेखित होत आहे. गत काही दिवसातच ऑनलाईन शिक्षण प्रणाली सुरू करण्यात आली. ऑनलाईन शिक्षण होत आहे असे सांगण्यात येत असले तरी प्रत्यक्षात मात्र ऑनलाईन शिक्षण कागदावरच असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मागील वर्षात राज्यावर कोरोनाचे सावट असताना तालुक्यातील मार्च दोन हजार वीस पासून कोरोना विषाणूच्या संसर्गाची पार्श्वभूमी लक्षात घेऊन शासन स्तरावरून वर्ग पहिलीपासून तर महाविद्यालये बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. कालांतराने कोरोना रुग्णसंख्येत घट झाल्याने सर्व परिस्थिती पूर्वपदावर आणायला सुरुवात झाली. नववर्षाच्या सुरुवातीस नववी ते बारावी पर्यंतचे वर्ग काही काळ सुरू करण्यात आले, तर सत्तावीस जानेवारीपासून वर्ग पहिली ते आठवी पर्यंतचे वर्ग घेण्यास मंजूर झाले असता अचानक फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये कोरोनाने राज्यातील काही जिल्ह्यात पुन्हा डोके वर काढून विळखा घालायला सुरुवात केली. जिल्हा प्रशासनाने सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून कडक निर्बंध लागू करीत संपूर्ण शहरी तथा ग्रामीण भागातील सर्व शाळा बंद करण्याचे आदेश दिले व ऑनलाईन शिक्षण घेण्यावर शिक्षण विभागाने भर दिला. मात्र नेटवर्कच्या समस्येमुळे ही शिक्षण प्रणाली विद्यार्थ्यांकरिता पूर्णतः तोट्याची ठरत आहे. लॉकडाऊनमध्ये ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न ऐरणीवर असताना सूक्ष्म अर्थ सहाय्य कर्ज योजनेच्या माध्यमातून त्यांच्या पाल्यांना नवीन मोबाईल घेऊन देण्यात आले. मात्र हा एकंदरीत खर्च व्यर्थ झाला असल्याचे पालकांकडून मनोगत व्यक्त होत आहे.
कोरोना विषाणूचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता शासनानं शाळा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय योग्य आहे, पण विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, कारण की महसूल इतर सगळ्या बाबी शासनाच्या चालू आहेत. तर शाळा बी शासनानं नियोजन करून काहीतरी लक्षात घ्यावं आणि विद्यार्थ्याचं नुकसान होईल नाही अशी जबाबदारी करावी. पालकाचं, ग्रामीण भागातल्या पालकाची खूप नाराजी होत आहे. शासनानं निर्णय जो घेतला आहे शाळा बंदचा, पण दरवर्षी जर समजा कोरोना आला तर शाळा का कोरोनामुळे बंदच ठेवा? अभ्यास हा नियोजनबद्ध करून शाळा सुरू ठेवा आणि शाळेच्या प्रत्येक खोलीच्या बाहेर डिस्टन्स ठेवून, सोशल डिस्टन्स, जसे दुकानं चालू आहे, किराणा चालू आहे, बाजार चालू आहे, बँका चालू आहे, सगळे काही उद्योग चालू आहे आणि महसूल पण सुद्धा सगळं काही चालू आहे.
पंचायत समिती, तहसील सगळ्या गोष्टी चालू आहे, तर थोडंफार जसं शा शासनानं निर्णयावर हे गोष्टी चालू आहे तशा शाळा बी चालू ठेवा, शाळा रेग्युलर करावं अशी आमची पालकाची व आमची गाववासियांची आणि विद्यार्थ्यांची विनंती आहे. धन्यवाद.
वास्तविकता वर्ग एक ते चार पर्यंतची शाळा वर्षभरापासून बंदच असून यांचे ऑनलाईन शिक्षणही कागदावरच आहे. खरं तर मागील वर्षापासून कोरोना संकट कायमच आहे. या एकंदर परिस्थिती अभावी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या साक्षरतेत लक्षणीय घट झाल्याचे सकृतदर्शनी चित्र पाहायला मिळत असून विद्यार्थ्यांचे स्थानिक गाव पातळीवरील खेळात स्वारस्य वाढत आहे. जर कोरोनाचे संकट सुरू वर्षातही सातत्यपूर्ण चालूच राहिले तर यंदा सुद्धा विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवलं जाणार का? विद्यार्थ्यांच्या साक्षरतेला निर्माण झालेल्या कोरोनाच्या धोक्याला शिक्षण विभागाकडून प्रभावी व्यवस्थापन करणं गरजेचं वाटत नाही का? सध्या अशा असंख्य शिक्षण विभागातील अनुत्तरित प्रश्नांवर शिक्षण मंत्रालयाने विचार करण्याची गरज असल्याची विद्यार्थी पालकांकडून आव्हानात्मक नम्रतेच्या मागणीचा जोर दिवसागणिक वाढत आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.